नमस्कार मित्रांनो, लाईव्ह सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. काय मजा आहे बुवा रानातले. या शो मध्ये आपलं सर्वांचं मी दिलीप मिसाळ हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. गुड आफ्टरनून. तर मित्रांनो, तर खूप मजा येत आहे बरं का रानातली, पण तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे, तर सर्वांनी पटपट लाईव्ह या. मी सध्या बडबडणार नाही, तुम्ही सर्व लोक येऊस तर. सर्वांना मी येण्याची वाट बघतोय, पण तोपर्यंत मी काहीच बडबडणार नाही. गोल खल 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 खल. ए, ख खल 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 खल. ओम नम ओम नमः शिवाय. पटपट लाईव्ह या. नमः. सध्या काही बडबडत नाही मी, सर्वांची वाट बघतो येण्याची. माझ्या मनात राहिलं नाही की तुम्हाला काहीतरी सांगावं म्हणून, थोडा पोटातला काहीतरी खाली करावा लागतो भार, म्हणून यावं लागतं सर्वांनी. चॅनल व्हिडिओ असं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्वांना राम राम, दिलीप मिसाळचा राम राम. या सर्व पटापट, लवकर लवकर या. अरे पोटात दम नाही मारवायला, लवकर या, काहीतरी सांगायचं तुम्हाला, लवकर लवकर लवकर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा पटापट, लवकर या रे. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. काय ना अर्ध राहतं अर्ध मग ते सहनच होत नाही, मग लवकर या. ते अपुरं पूर्ण करून टाकतोय मी, लवकर या पटापट. अरे बाबा, पाच जणच काय, अरे 20-25 जण बोलवा, राहिलं नाही मला. पटपट पटपट किस्सा सांगायचा आहे रानातला, लवकर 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 लवकर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अरे हा दिलीप मिसाळचा तुम्हाला आश्वासन आहे रे बाबा, लवकर. हे दिलीप मिसाळ तुम्हाला काहीतरी सांगतो, पटपट या, पटपट पटपट पटपट. आणि कमेंट करा पटपट.
तर पटपट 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 या सर्वांनी. हा, गैरहजर नका राहू. काय ना, अर्ध सांगायला जातो, कोणी येतं 10, कोणी येतं 15, कोणी येतं 20, असंच या सर्वांनी. 50-60 जण आले कधी ना, मग त्याला किस्सा सांगतो. मग तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा आणि शतक बनवा माझं चौथं. मग काही नाही, मग तुम्ही शतक बनवत राहा, पुढं पुढं चालत राहा, माझ्या संग येत राहा. <coughs> लवकर या. लवकर लवकर या, पट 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 सर्वांनी या, या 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 सर्वांनी पट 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 पट. आले का? पटपट कमेंट करा. हा. तर नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिसाळ हार्दिक आपलं स्वागत करत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत. आणि लवकर या पटापट. आणि हो, तुम्हाला किस्सा सांगतोय, रानातली मजाच वेगळी असती रे बा. या शो मध्ये आपलं स्वागत करतोय. काय ना, म्हणून बरेच गमती जमती करायला जातोय. कुठे फेकून पाहतो, वरती झाडाला लागतोय, खाडकन असा आवाज येतो, मजा येते बरं का. विहिरीत दगड फेकून पाहतो, भडकन आवाज असा आवाज येतो. मग काय काय मजा करतो आपण तर ना, मजा करतोच ना. टाळी वाजून पाहतो, झाडाचा आवाज येतो धाड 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 वावरामध्ये, शेतात लोकांचा आवाज, एकमेकांना आवाज येत, सिट्ट्या पिट्ट्या फेकणे. मग मजा कसली कसली वेगवेगळे तुम्ही मजा बघतात ना. हो, तर लोक काय करतात, वेगवेगळ्या मजाची आनंद लुटतात. आणि हो, कशी मजा असते ती सांगतो तुम्हाला. गंमत काय झाली की असंच आपण काही वस्तू पकडायला जातो, ते हातात सहजता लागून जाते. कोणती वस्तू असो, कोणती वगैरे वगैरे, पेन असो तर पटकन सापडतो, पटकन उचलला जातो. मांजर तिला तिला तर पकडले जात नाही, पण पक्षी असो ना, त्याला तर नक्की पकडले जात नाही. काय भानगड आहे काय माहीत. तर तुम्ही सांगू शकता, मी पण सांगू शकतो, पण तुम्ही सांगण्याच्या अगोदर मीच सांगून टाकतो. तर तुम्ही हरले असाल तर कमेंट करा पटापट आणि लाईव्ह येत राहा पटापट पटापट पट. एन्जॉय सांगतो यार तुम्हाला किस्सा, तर मला वाट नका बघू देऊ. चॅनल सबस्क्राईब करा पटापटा मित्रांनो. व्हिडिओ शेअर करत राहा पटापटा पटापटा, आणखीन या लोक. तर काय ना मित्रांनो, तर गंमत अशी झाली होती की आपण गज पळतो याच्या त्याच्या मागं, पण तो मुलगा असो त्याला आपण धाका मारी, त्याला म्हणतो "ए, थांबतो का?" पण पक्षाला म्हणू शकतो का? नाही. तर कोणाला तरी म्हणू शकतो का? नाही. तर पक्षाची हीच गत. काय ना, मी थोडा अंग टाकलो होतं एका ठिकाणी झाडाखाली, तर कावळा काव काव करू लागला, खाली बसेल होता बिचारा. मी गेलो त्याच्या जवळ, असंच हात तिला हल्ला, फडफड फडफड फडफड. बघा पण किती गंमत असती. त्याला पण त्यांच्या जीवाचं कळतच ना, कोणी धरायला येणार. बघा, आपल्याला एखादा मारायला येत असला माणूस तर किती आपण धायमाई पळतो.
तर धाईमाई पळोस तर तर लोक काय करतात, धायमाई धायमाई करोस तर आपापला जीव वाचवण्यासाठी पळतात. तशी पाखरांची पण गोष्ट असते बरं का. तर गंमत अशी झाली, तो कावळा आणि बऱ्याचशा चिमण्या यायला होत्या अशा काव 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 काव. अर्धा तास झाले लाईव्हचे तुमच्या लावा आलो होतो पाहिलं. नंतर थोडी थंडीगार हवा लागत होती, मग विश्राम केला. थोडा कानाजवळ पक्षी येऊन ओरडू लागले, चिव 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 चिव. पण काय झालं तर पक्षी ओरडायला लागला, मी त्याला असंच हात केला, तर फडफड फडफड एक साथ सगळे वरती जाऊ लागले. त्याला वाटलं की आपल्या अंगावर धावूनच येतं काय कोणी. तर मला लगे विचित्र आश्चर्यचकित झालो मी. म्हणलं दिसत नाही आपल्याला काही नाही. आपण डोळ्यांना पाहिलं असतं ना, तर मग वर्णन काय करावं ह्याचं समजत नव्हतं. डोळ्यानं पाहिलं असतं ना, तर लगे आश्चर्यचकित झालो असतो मी आणखीनच. पण मनात आश्चर्यचकित झालो मी, यार यांना काय, आपण जसं जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला पळो पळोस तर कोणी माणूस धावतो आपल्या मागं. तर तर काय झालं ना मित्रांनो, तर माणसं वेगवेगळ्या प्रकारचे काही आपण पळो पळोस तर कोणी न कोणतरी आपल्याला गाठतं, पण पाखराला कोणी गाठू शकत नाही. हा एखादा एखादा कुछ एखादा करामती माणूस असेल तर त्याला नक्की गाठेल. कसा? पण त्याला आहे ना, हे गाडीला कोणी आडवे 10-12 माणसं लावून त्याला काहीतरी करतील. ह्या बाजूला चार माणसं, ह्या बाजूला चार माणसं, असं असे करत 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 10-12 कुत्रे येतात आणि घेरा घालतात. पण पक्ष्यांची कशी नाही, कोणाला घेरा घालू नाही म्हणून ते आकाशमार्गे परारा ना पायाला हवा लागू देत ना कशाला काय ना हवा डोळ्याचा पापण न लावता ते पटापटा पळतात. पण आपल्या माणसाचं कसं आहे, आपण दरस कधी दम कधी खाल्ला, एखादा माणूस येईल आपल्याला हमला करेल तर आपल्याला समजणार नाही. पण काही काही क्वचित माणसं असे असतात मित्रांनो, पक्ष्यांना नाही कधी हाती लागायला लागलं तर त्याला लपून लपून त्याला खड्याचा गोपनीचा निशाणा मारतात रे दादांनो. किती हलगर्जीपणा आहे बरं का. तसं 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 कोणी पण मारू शकतं बरं का. माणसाला पण मागून हमला होतो, पण पुढून कोणी आमने सामने करत नाही ना. अगर त्यांची तुम्ही पक्षाची झुंड पाहिली ना, तर आपण काही करू शकत नाही. आपण 10-12 माणसं येतात मारतात, पण ते पक्ष्याची झुंड कधी हे झाली तर आपल्या अंगणाला जखमा जखमा होऊन पडतात लगे. अशी गोष्ट असते त्या पक्ष्यांची. चित्रपटामध्ये तर नक्की अनुभवलेला असेल, बॉबी देओलचा सोल्जर. त्याच्यामध्ये ते गुंड्याला मारले जातं, पण तो बॉबी देओल त्याला सोडून देतो, पण गिधाडं येतात त्यांना आणि ते असं चोचानं करबडून करबडून त्याला खातात. सिंपल. तर <laughs> तर ते असं असतं रिअलमध्ये, तर पिक्चर कसं दाखवलं असतं. पण मित्रांनो, आता रिअलमध्ये एक गंमत सांगतो, कोणी आपण त्यांच्या वाटे गेलं ना तर पक्षी सोडत नसते बरं का. त्याला कोणी घेणं देणं नसतं, मग तो माणूस कसा असो.
गडबडीत असू मग त्याला ते 10-12 माणसाची झुंड चिव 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 करून एकमेकांना ते आवाज देतात बरं का. मग तशी झुंड येते. आपण कसं एकमेकांना चोर सुटला की एकमेकांना ओरवळे करतात, अरे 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 अरे. तर भो अशी गंमत असते त्यांची. व्हिडिओ शेअर करता पटपट, चॅनल सबस्क्राईब करा पटपट. तर काय ना, धपाधप धपाधप त्यांच्या मागं पळत राहतात. अरे मग तसं पक्षींची पण गंमत असते एक. आपल्या माणसाला आपली धडकच लागली तर आपण कधी दिसलं ते, अरे ह्यानं ना आपल्याला मारेल होतं, पण ते बदला घेण्यासाठी मग आणखीन जबरदस्त त्या त्राय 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 करत पळत पळत बसतात. तर त्राय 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 करत पळत राहतात ते. चॅनल सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. त्राय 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 करत पळत राहतात. तर मग काय, एकमेकांचे ते सोबती असतात, अशी झुंड असते त्यांची, तर आपण त्याच्या झुंडासमोर काही करत नव्हतो. पण त्यांच्या चोंच फार खतरनाक असती रे बाबा. कोंबडी कोंबडी पण टचकन आपण हात कधी लावले डालग्या खाली तर टचकन टोची मारती बरं का. अशी हाताची आग होती लगे फन्न म्हणून. तसं पक्ष्यांची चोच तुम्ही अनुभवलेली असेल, टचकन चोचा मारतात, अशी गंमत असते. पण दिसत नसले पण मी गंमत करामत करून बघायचो. कोंबड्याला हात लावला कधी टचकन चोच मारायचा. तशी पक्ष्यांची गत असती. व्हिडिओ शेअर करा सर्वांना, चॅनल सबस्क्राईब करत राहा. तर गंमत अशी असती की झाडावर कधी आवाज येतो, समजा आपण झोपलो कधी, तर उठलो कधी तर पटपट पटपट पट उडून जातात. अरे अगं त्याचा तुम्ही पंगा घेतला रे दादा, मग ते आपल्याला जीवन आपल्याला कसंच सोडत नाही. मग ते आपली हालत हालत करून सोडतात ते. म्हणून लोक हत्यारे म्हणून का वापरतात बंदूक, गोफन, असे काही नका करू बाबांनो. राग आलाच तुम्ही पक्ष शिकार करता वाटतं म्हणून सोडून जातात. अगर जे पक्षाची शिकार करत नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत. प्रत्येक लोकांची अशी गोष्ट आहे की चिकन खाण्यासाठी कोंबडा पक्षी काही असो त्याला सोडत नाही. अशी गंमत आहे लोकांची. तर अशी गंमत असते लोकांची. आणि काय ना, तुम्ही त्यांच्या पंगा घेऊ नका. अरे हो, तुम्ही त्याला पंगा घेऊस तर तुम्ही त्यांचा जीव वाचवला तर किती महत्वाचा आहे. उठले ना ते झाडावर, त्याला असं अनुभव महसूस होऊ द्यायचं नाही की आपण उठलो म्हणून, कारण की त्यांना पण डिस्टर्ब होतो मित्रांनो. काही ते थकून भागून येत असतात आपल्यासारखेच, पण त्यांना हाती नसते, पण ते चोचीना आपल्या पिल्लांना चारा भरवत असते. आपण झाडाखाली येतो, आपल्या बाजूला असते ते, क्याव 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 करत असते आपल्या बाजूला. आपण उठतो, ते धडधड धडधड उडून जातात. मग त्याला काय वाटतं, आपली ही शिकार करतात काय कोणी लोक.
शिकार करत राहतात. सबस्क्राईब करत चाला चॅनल, व्हिडिओ शेअर करत चाला. तर काय होतं, लोक त्याला इग्नोर करून हटकून त्याची छेडखानी करतात पक्ष्यांची. तशी इग्नोर करून तुम्ही छेडखानी करत काय करून काय बघतात? माझ्यासारखं तुम्ही अंध असता तर तुम्ही काही करू शकले नसते. तुम्हाला कळलं असतं. तुम्हाला या दिवसात म्हणजे या जन्मामध्ये चांगलं जीवन दिलेलं आहे, पण माझ्यासारख्यांना काय केले असेल, एखाद्या पक्षाला मारला असेल म्हणून माझे डोळे फुटले का काय? नाही ना? माझी पण तीच गती झाली असेल. तर काय अंदाज सांगताय तो? तुम्ही तसं आपल्याला चांगले दिलेले आहे ना देवाना जीवन, डोळे चांगले दिलेले आहे दादांनो, पण तुम्ही असं काय करतात, त्या पक्ष्यांच्या खोडी का करतात बरं इराकरण? बरं प्राण्यांना पण तुम्ही सोडत नाही राव. रस्त्यात जीव जंतू असते त्याला आपण कुचल म्हणून कुचलल्यावानी करतात राव रे. थोडं एक दोन घास खातील तुमच्या ह्याच्यातला, मग त्याला गोफण मारतात, बंदुकीनं गोळ्या मारतात, काही करतात रे लोक. पण हो, जर तुमच्या शेतात जास्त काही नुकसान व्हायला लागले, मग त्याला तुम्ही डॉक्टर, त्यांचे ते अभयारण्यवाले असेल, वन विभागाला कॉल करायचा. मारूस तर काय फायदा आहे त्यांचा? वन विभागाला कॉल करायचा, बाबा असा असा आमचा प्रॉब्लेम आहे, सॉल्व. चॅनल सबस्क्राईब करा बरं. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि शिकार करत असेल तर सबस्क्राईब नसेल करत तुम्ही, म्हणून मला असं वाटतंय बाबा. कमेंट करत राहा. अरे का सोडून पळाले? तर इग्नोर न केल्यापेक्षा तुम्ही त्यांची सेवा करा. आणि जे आपले पथकवाले असते अभयारण्यवाले, त्यांना तुम्ही कॉल करायचा, सर असा असा प्रॉब्लेम आहे, ते घेऊन जातात, बिचाऱ्यांना धरतात आणि त्यांच्या गार्डनमध्ये नेऊन सोडतात ते. असं तर नुकसान करूच तर त्याला मारूच तर काय करता तुम्ही? त्याला मारू गिरू नका, काही स्वीकार करू नका. पक्षाला पण तुम्ही असं महसूस होऊ द्यायचं नाही की मी त्याला धरायला उठलो म्हणून. तर त्याला असं जीव लावा मित्रांनो की तो आपल्या जवळ आला पाहिजे. काही ना त्याचा बदला घेण्यासाठी काही करू नका तुम्ही. काय बदला भिदला काय करता? अरे आपले पण ते आपल्यासाठी ते चिवचिव करतात, अरे हो माणूस इथं पडलेला आहे रे, तुम्ही त्याला धक्का नका देऊ. ते त्यांचे त्यांचे काम करतात, चालले जातात. आपण बहादर लोक काय करतात, ठन्न दिशी मारतात त्याला. तुम्हाला राग वाटत असेल तर म्हणून तुम्ही व्हिडिओ सोडून चालतात. तर व्हिडिओ सोडून नका जाऊ मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करत राहा, शेअर करत राहा. तुम्हाला काय आहे, आपण पण माणूस आहे, ते पण माणसंच आहेत, पण ते पंखावर उडतात, आपण पायाने चालतो. आपल्यात काही त्याच्यात फरक नाही मित्रांनो. तर सर्वांना विनंती आहे बाबा की तुम्ही त्याला छळू नका, काहीच नका करू. फटफट कमेंट करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा फटफट. मी लाईव्ह लाईव्ह सरवतो आज, थांबा. कोणाची प्रतिक्रिया जास्त येते याच्याबद्दल हे नक्की कर.
कमेंट करा मित्रांनो. बघा, कमेंट करा पटापट. कमेंट करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापटा, व्हिडिओ शेअर करत राहा. तर काय ना मित्रांनो, तुम्ही खटपट केल्यापेक्षा त्यांची ना आपल्यातल्या आपल्यात मारून पहा बरं का, कसं वाटतं तुम्हाला? बरं, आपल्याच माणसाला एखाद्या हात उचलला तर किती राग येतो. होय, तू कस काय मारला रे त्याला? तसं पक्ष्यांची पण तीच गत असते मित्रांनो. त्यांच्या झुंडमधल्या एकाला कधी मारलं तुम्ही तर ते हजारोच्या संख्येनं तुमच्यावर तुटून पडतील. अशी गोष्ट असते प्राण्यांची आणि पक्ष्यांची. काय तुम्ही मित्रांनो द्या ना सारखी एखाद्याला मारू द्या तर इराकारण, तर तुम्ही काय करशाल? माझ्यावरच तुटून पडसाल. असं उदाहरण देऊ राहिलो मी तुम्हाला. आणि तशीच ती पक्ष्यांची गोष्ट असते. आणि हो, चांगल्या माणसाला कोणी मदत करतं, पण ते मुक पक्षी असतो त्याला मदत करा जा हो दादा. काय तुम्ही? आणि हो, त्याला महसूस होऊ द्यायचं नाही. करतो ना काय त्याचं कार्य करायचं, त्यांचे त्याला कार्य करू द्या. आणि मजा येतेच आपण त्यांचा आवाज ऐकून. ते उठतात उडतात भारी ते, म्हणून मजा येते त्यांची. पण आपण मित्रांनो त्यांची मजा नका घेऊ. ते मस्त खेळतात आपल्याशी टुकू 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 टुकू. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करत राहा. मी आता आहे सध्या आणखीन 6 मिनिटं थांबतोय तुमच्यासाठी, मोजून 6. तर व्हिडिओ शेअर करत राहा, कमेंट करा मित्रांनो. पटपट कमेंट करा मित्रांनो. कमेंट करा पटापटा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करत राहा व्हिडिओ मध्ये. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तर प्रश्न विचारा पटापट. 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. परमात्मा परे. पटापटा या मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करत चला.
तर मित्रांनो, पटापट कमेंट करा आणि खरंच तो पक्षीशी तुम्ही खेळू नका दादांनो. दारापुढे एखादा पक्षी आला तर त्याला तुम्ही काहीतरी खायला द्या, त्याची मजा नका घेऊ. रानात गेले तर त्यांचा आवाज ऐका. अरे रानात गेला ना आता आपला आपला दिवस आज चांगला जातो. किती करमतंय. आसपास जा त्यांच्या. हा. तर पटपट विचार करा मला मित्रांनो. युवा संघर्ष उद्यापासून चालू होणार आहे. उद्यापासून कोण्या व्यक्तीची मुलाखत आवडायची तुला? हं? हं. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करत राहा. हं. तर मित्रांनो, इथे तुमची मी रजा घेतोय. दिलीप मिसाळ, भेटूया पुन्हा. नमस्कार.